माऊलींच्या दिंड्या ज्या आहेत ते पंढरपूरच्या दिशेने मार्गक्रमण करतायत. मात्र पुण्यातल्या स्वारगेट परिसरामध्ये आपण या ठिकाणी आहोत. या दिंड्या ज्या ठिकाणी मुक्कामी आहेत त्या ठिकाणी त्यांच्या भोजनाची व्यवस्था जी आहे ती करण्यात आली आहे. आपण थेट पाहू शकतात, शेकडोंच्या संख्येने वारकरी जे आहेत ते या ठिकाणी हा महाप्रसादाचा लाभ घेण्यासाठी या ठिकाणी बसलेले आहेत. आणि पूर्ण स्थानिकचे जे आहेत ते स्वारगेट परिसरामधले हे काही माऊली भक्त आहेत, त्या वारकऱ्यांच्या पूर्ण भोजनाची व्यवस्था जी आहे ती त्यांनी केली गेली आहे. आणि ही भोजनाची व्यवस्था नेमकी कुणी केली गेली आहे, कोण करतंय, हा प्रश्न प्रामुख्यानं आपल्यासमोर उपस्थितच राहिला असेल. मात्र जे पूर्ण नियोजन करते आहेत ते माझ्यासोबत आहेत. दादा, हे कशा पद्धतीमध्ये वारकऱ्यांच्या भोजनाची सोय करतं आणि कोण करतं?
आम्ही गेले 22-23 वर्षापासून ही सोय चालू आहे. याच्यामध्ये आमचं जे प्रतिष्ठान आहे, साई सेवा प्रतिष्ठान जोशी समाज, ते गेले 22-23 वर्ष या भोजनाची व्यवस्था करतो आहे. जवळपास पहिल्या दिवशी जेव्हा प्रस्थान होते माऊलींची पालखी, तेव्हा जवळपास 1000 लोकांची व्यवस्था आपण जेवणाची करतो. तसेच मुक्कामी असल्यामुळे दुसऱ्या दिवशी पण माऊलींची पालखी आपल्या इथे असती, त्या दिवशी आपली 2000 लोकांची व्यवस्था असते. त्यानुसार आपण सगळ्या गोष्टी जे आम्ही कार्यकर्ते आहेत ते 25-30 समाजाचे, जोशी समाजाचे, ते 25-30 जण आम्ही संपूर्ण ही व्यवस्था करत आहोत. व आम्ही दरवर्षीप्रमाणे यंदाच्या वर्षी हा कार्यक्रम राबवलेला आहे.
दिंड्यांच्या जे दिंडी चालवतायत प्रमुख, त्यांच्या संपर्कामध्ये तुम्ही कसे राहता आणि त्यांचा आणि तुमचा संपर्क या 10-15 दिवसामध्ये फोन कॉलवरून कधी होतो?
या कसं असतं, जे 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 दिंडीचे प्रमुख आहेत त्यांना आम्ही अगोदरच त्यांच्याकडनं सगळ्या त्यांच्या लोकांची किंवा जे काही दिंडीमध्ये भाविक असतील त्यांची व्यवस्था किती आहे, कशी आहेत, ते किती वाजता येणार आहे, त्यांची सगळ्यांची व्यवस्था, दिंडीमध्ये किती लोक याच्यामध्ये बसणारे पंक्तीमध्ये, त्यांची सगळ्याची अगोदरच आम्ही 8 दिवस अगोदरच त्यांचे हे घेतो.
धन्यवाद. या ठिकाणी पाहिलं गेलं तर या येत असलेल्या प्रतिक्रिया मात्र माऊलींच्या या पालखीमधली 5व्या नंबर ची क्रमांकाची जी दिंडी जी आहे ती आपण फॉलो करतोय, कारण की त्यांच्या दिंडीच्या माध्यमातून एक चांगले अपडेट्स जे आहेत ते आपल्याला या ठिकाणी मिळत आहेत. ते महाराज देखील माझ्यासोबत आहेत. ज्या ठिकाणी पूर्ण वारकरी या ठिकाणी थांबलेत त्यांच्या राहण्याची वगैरे व्यवस्था कशी असते?
पुण्यामध्ये <clears throat> आल्यानंतर जे वारकरी आहेत या सर्व वारकऱ्यांची व्यवस्था स्वारगेट पोलीस लाईन, जे समजा आपल्याला संरक्षण देणारे पोलीस लोक आहेत त्यांच्या असणारे महिला मंडळसुद्धा वारकऱ्यांची सेवा करतात. घराघरामध्ये आमचे वारकरी आज त्यांच्या राहतात, त्यांची चहा पाण्याची व्यवस्था, नाश्त्यांची व्यवस्था, पोलिसांच्या असणाऱ्या ज्या महिला आहेत त्यासुद्धा भरपूर सेवा या ठिकाणी करतात आणि सर्व राहण्याची व्यवस्था त्यांच्याकडून आमची केली जाते.
धन्यवाद. या ठिकाणी पाहिलं गेलं तर या येत असलेल्या प्रतिक्रिया मात्र ज्या प्रतिष्ठानच्या माध्यमातून ही वारकऱ्यांच्या भोजनाची व्यवस्था केली आहे आणि स्वतंत्र त्या ठिकाणी महिला वारकरी जे बसले आहेत त्यांच्यासाठी देखील महिला जे आहेत ते या माऊली भक्त जे आहेत ते या ठिकाणी वाढ करतात, त्या देखील माझ्यासोबत आहेत. ताई, कशा पद्धतीमध्ये तुम्ही वाढ करतायत? किती महिला तुम्ही या ठिकाणी एकजूट होऊन वाढ करतायत?
बोला. 30-40 जण असतील आम्ही. हा सगळं आमच्या पूर्ण.
महिलांची तयारी वाढ करण्यासाठी आपण किती महिला निघायच्या? काही व्हॉट्सअप ग्रुपच्या माध्यमातून काही तुमची चर्चा वगैरे होती का प्रत्यक्ष चर्चा वगैरे होती?
सगळ्या वस्तीतल्या आहेत महिला, सगळ्या हे करतात, मदत करतात सगळेजण.
नाही नाही.
खरं पाहिलं तर प्रत्येक वारकरी जे आहे ते या ठिकाणी भोजनाचा आस्वाद घेतोय आणि त्यांना सेवा देण्याचं काम जे आहे ते या प्रतिष्ठानच्या माध्यमातून केलं जाते. भोजनाची व्यवस्था जी आहे ते या ठिकाणी केली जाते आणि पोलीस प्रशासनाचे जे काही क्वार्टर आहेत ते आता वारकऱ्यांसाठी हे 2 दिवसासाठी खुले केले जात आहेत असं या दिंडी चालक जे आहेत ते महाराज यांनी या दरम्यान दिलेल्या प्रतिक्रिया. मात्र आणखीन काही या माऊलीच्या दिंडी सोहळ्यादरम्यान वेगळे अपडेट्स पाहायला मिळतील का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन सोबत सूर्य नुबडिया, पुणे, स्वारगेट.